नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज नवीन काहीतरी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, कारण आजचा टॉपिक जी आहे तर बऱ्याच जणींना नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले असतात, पण बॅक साईडच्या डेली वेअरसाठी डिझाईन असतील, साध्या सिंपल डिझाईन असतील तर त्या कट करता येत नाहीत. मग त्याची योग्य मापे कशी घ्यायची आहेत, कटिंग कशी करायची आहे, त्याला कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, हे सर्व मापे घेऊन कटिंग कशी करायची आहे तर ते तुम्हाला मी 5 गळ्यांची डिझाईन मी आज शिकवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की आपल्याला साधे सिंपल गळे जरी करायचे असतील किंवा त्याला पॅच वर्क करायचं असेल, लेस लावायचे असेल तर तुम्ही त्याला लेस पण लावू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला अगदी सहजपणे कट करता यावेत अशी मी तुम्हाला 5 प्रकारच्या डिझाईनच्या गळ्यांची कटिंग दाखवणार आहे. तर हे डिझाईन पाहण्यासाठी आणखीनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याच्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नोटिफिकेशन येत असतं त्यासाठी. आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की लाईक करा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करून शेअर करा आणि काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आणखीन तुम्हाला काही नवीन शिकण्याची इच्छा असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ आणण्याचा मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी मी प्रयत्न करत असते, जेणेकरून अगदी फ्रीमध्ये तुम्ही घरी बसून परफेक्ट कटिंग, स्टिचिंग, ब्लाऊजची डिझाईन किंवा बाहीची डिझाईन असेल किंवा बॅक साईडचे गळ्याचे डिझाईन असेल, कटिंग असेल, कटोरी असेल, जी काही आहे ती अगदी तुम्ही फ्रीमध्ये परफेक्ट घरच्या घरीच शिवू शकता. या उद्देशाने मी प्रयत्न करत असते, अगदी मराठीमधून सविस्तर माहिती देत असते. तर माझे व्हिडिओ भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट अशाच येतात की खूप छानमध्ये तुम्ही माहिती सांगितलेली आहे. तशीच तुम्हाला माहिती दररोजची दररोज पाहायची असेल, आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन येण्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन येत असतं त्यासाठी. चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपण 5 प्रकारचे डेली वेअरसाठी तुम्ही बऱ्याच जणींना तो प्रश्न होता. तर आपण इथं काय केलेलं आहे, हे पेपर कट करून घेतलेले आहे, डबल फोल्ड घेतलेले आहेत. पाहू शकता हे पेपर जे आहेत ते आपण डबल फोल्ड केलेले आहेत. आता डबल फोल्ड केलेले आहेत, पण याच्यामध्ये तुम्हाला गळ्याची डिझाईन कशा पद्धतीने कटिंग करायची आहे तर ते इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण पहिला गळा पाहणार आहे, त्यानंतर दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. 5 गळे जे आहेत तुम्हाला डेली वेअरसाठी अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन बनवून घेऊ शकता. आता हे फोल्ड जे केलेला भाग आहे तर तो काय करायचा असतो आपल्याला, या साईडने तुम्हाला शोल्डर टाकायचा आहे. काय करायचं आहे, या साईडने तुम्हाला शोल्डर टाकायचा आहे. तर आपण पहिला गळा पाहणार आहे. तुमचा गळा जो आहे पाठीमागलचा 10 इंचाचा असेल, कितीचा असेल, 10 इंचाचा असेल तर आपल्याला इथं 10 वर मार्किंग करायचे आहे. 9 इंचाचा असेल तर 9 वर मार्किंग करायचे आहे. तर अशा रीतीने आपण इथे मार्किंग केलेलं आहे, पाहू शकता 10. आता रुंदी किती घ्यायची आहे आपल्याला, 2.25 घ्यायची आहे. डीप नेक मध्ये गळा असेल तर त्यावेळेस आपण 2.25 घेत असतात, तर 2.25 वर मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडनेही आपण 2.25 वर मार्किंग करणार आहे. आता डिझाईनचे गळे असल्यामुळे आपल्याला इथे ब्रॉडमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे आपण 2.25 घेतलेला आहे. अडीचचं पण तुम्ही घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला जास्त ब्रॉडमध्ये पाहिजे आहे का ती. तर इथं आपण ही सरळ लाईन घेतलेली आहे, पाहू शकतात. इथं आपण ही सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तर आपण इथून काय करणार आहेत, हे किती आहे आपलं पूर्ण 10 आहे, तर 3 इंचाचं आपण इथं मार्किंग करणार आहे, कारण 3 इंचावर आपण नॉट लावत असतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 3 इंचाच्या इथून अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. हे पहा, आपण अर्धा इंच आतमध्ये घेत आहे, बाहेरच्या साईडने नाही, आतच्या साईडने घेणार आहे. आणि इथून आपल्याला इथे जॉईंट करायचं आहे. इथे जॉईंट केलेच आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता हे जे मध्य आहे हे काय आहे, 7 आहे. 7चं मध्य काढायचं आहे आपल्याला 3, आणि 3 पासून आपल्याला बाहेरच्या साईडने 1 इंच काढायचं आहे. आणि हा गोल राऊंड आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे, एक पाशी जॉईंट करायचा आहे. हे पहा, आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, अशा रीतीने आपल्याला हा सरळमध्ये असा हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकतात हा आकार आपला आहे पहिला. इथे तुम्ही याला लेस पण लावून घेऊ शकता. तर हे पहा, आपला हा आकार आहे आपला पहिला, एकदम साधा सिंपल. तुम्ही याला जर डबल लेस लावली किंवा पॅच लावला तर हा गळा खूप छान दिसतो. तुम्ही नक्की एकदा तरी अशा पद्धतीने ट्राय करा. कट कसा करायचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आता आपण हा कट करून घेऊ.
हे पहा, आपण हा कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा गळा तुम्हाला दिसणार आहे. तर याला तुम्ही पॅच वर्क पण करू शकतात किंवा याला तुम्ही डबल लेस पण लावून घेऊ शकता, सिंगल लेस पण लावून घेऊ शकतात, पायपिंगही तुम्ही वेअर करू शकता. आता हे मी साईडला ठेवणार आहे. हा झालेला आहे आपला पहिला. आता घ्यायचा आहे आपल्याला दुसरा. तर आपण इथं आता हे दुसरा घेणार आहे. तर आपण सेम त्याच पद्धतीने वरी 2.25 इंचाची मार्किंग करायची आहे, खालच्या साईडने 10 इंचाची मार्किंग करायची आहे. तिथून पुढे आपल्याला इथे 2.5 वर मार्किंग करायचे आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने 2.5 वर मार्किंग केलेले आहे. आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. हा बॉक्स तयार केलेला आहे. तर आपल्याला सेम 3 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 3 इंचावर मार्किंग करायचं आहे, आतमध्ये अर्धा इंच सोडायचं आहे आणि आपल्याला हे किती आहे 7, 7चा मध्य करायचा आहे. 3 3 1 आपल्याला बाहेरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. इथं आपण 2 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे अशा रीतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो बाहेरचा भाग आहे म्हणजे हे पहिला पॉइंट जो आहे इथे मार्किंग करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करायचे आहे आणि इथे मार्किंग करून आपल्याला गोल राऊंड मध्ये इथे द्यायचं आहे. हे पहा, आणि त्याच्यानंतर आपल्याला सरळ आपल्याला इथे द्यायचं आहे. पट्टीच्या साहाय्याने पण तुम्ही देऊन घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा दुसराही आकार जो आहे तो पाहिलेला आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. इथून आपल्याला सरळ कट करायचं आहे. हे पहा, अशा रीतीने आपला हा आकारही कट झालेला आहे. पाहू शकता हा सुंदर असा आपला हा दुसरा गळ्याचे जे काही आकार आहे ती कट झालेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे तिसरा. तर आपण हे घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने घेतलेला आहे. तर आता इथे आपल्याला 2.25 वर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर उंची जी आहे आपली 10 10च टाकून घ्यायची आहे किंवा 9.5 असेल तर तुम्ही 9.5 पण टाकून घेऊ शकता. इथूनही आपल्याला इथं घ्यायचं आहे 2.5. आपण 2.25 पहिल्या स्टार्टिंगच्या गळ्याला किती घेतलेलं होतं, 2.25 2.25 घेतलेलं होतं. आता आपण 2.5 घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला 3 इंचावर मार्किंग करायचे आहे. आतमध्ये आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे भाग आहे हे किती आहे आपलं 6.5, 6.5चा मध्य करायचा आहे आपल्याला 3.25, 3.25 पशी आपल्याला इथे हे 3.25 आहे, 3.25चाही मध्य करायचा आहे अशा रीतीने. आणि तुम्हाला जशा पद्धतीने ब्रॉडमध्ये पाहिजे असेल, जास्त ब्रॉडमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही तो पण वेअर करू शकता, किंवा तुम्हाला कमी ब्रॉड पाहिजे असेल तर तुम्ही तो पण वेअर करू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. इथे आपण 1 इंचाचा मार्किंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा पॉइंट इथे जॉईन करायचा आहे, इथून आपल्याला इथे यायचं आहे आणि आपल्याला इथून काय करायचं आहे, इथे जॉईन करायचं आहे. तर या गळ्याला सुद्धा तुम्ही पॅच वर्क करू शकता. हे पहा, इथं जर तुम्ही अशा पद्धतीने पॅचचा कपडा लावला अशा रीतीने तर हा पण खूप सुंदर मध्ये दिसतो. तर आपण हा आता कट करून घेऊ. अगदी साधे सिंपल तुम्हाला हे गळे सांगत आहे, कारण तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन भरपूर साऱ्या करता येतात त्याच्यासाठी. आणि तुम्हाला दुसरे बोट नेकचे जे व्हिडिओ आहेत बॅक साईडचे गळे ते पण तुम्हाला लवकरच उद्याच्या किंवा परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं. हे पहा, अशा पद्धतीने हा गळा आपला झालेला आहे. याला तुम्ही पॅच वर्कही बनवू शकतात, लेसही वापरू शकतात, नॉटही म्हणजे रेडीमेड पायपिंगही वापरू शकतात. हा झाला आपला तिसरा. आता आहे आपला चौथा. बऱ्याच जणींना नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले आहेत त्यांना समजत नाहीयेत आपले गळ्याची कटिंग कशी करायची. डिझाईन गळे 2.25ची घेतलेले आहे, उंची 10ची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आता 2.5चं मार्किंग करून आणि हा बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला सेम त्याच पद्धतीने नॉट बसवण्यासाठी आपल्याला 3 वर मार्किंग करायचं आहे. 3च्या मध्ये अर्धा इंच यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जी काही 7 आहे 7चा मध्य काढायचा आहे 3 आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच. अशा रीतीने घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे पॉइंट इथे जॉईंट करायचं आहे आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने हे पहा, सुंदर असा हा आपल्याला मटका गळा जो आहे तो व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, डीप नेक मध्ये हा आपला मटक्या गळ्याचा आकार झालेला आहे. तुम्हाला इथे मी डार्क करून दाखवते म्हणजे व्यवस्थित समजेल. हे पहा, आता हा आपण कट करून घेऊ.
हे पहा, हे झालेला आहे आपला मटक्या गळ्याचा आकार. हे पहा, सुंदर असा हा मटका आकार झालेला आहे. तर हे झाला आपला चौथा. आता राहिलेला आहे आपला पाचवा. आता हे घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपल्याला सेम त्याच पद्धतीने गळा रुंदी टाकायची आहे 2.25, गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 10, त्यानंतर इथूनही घ्यायचं आहे आपल्याला 2.5 आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, बॉक्स तयार केलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, सेम त्याच पद्धतीने आपल्याला 3 इंचावर मार्किंग करायचे आहे. अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून 3 इंचावर एक मार्किंग करायचे आहे आणि 3 इंचाच्या बाहेरच्या साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. अर्धा इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, 1.5 इंचाची मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला आता हे पूर्ण व्यवस्थित असं आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथून आपल्याला इथे जॉईंट करायचं आहे. हे पहा, इथे जॉईंट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो पॉइंट आहे इथे गोल आकार द्यायचा आहे आणि इथे जॉईंट करायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा आकार दिलेला आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. तर याला पण तुम्ही लेस वापरू शकतात किंवा पॅचही वापरू शकतात. बाहेरच्या साईडने तुम्ही पॅच वापरला किंवा लेस वापरली तर अगदी उत्कृष्ट असा दिसतो हा. तर अशा पद्धतीने आपण हा पाचवाही गळा जो आहे डेली वेअर साठी पण तुम्ही यूज करू शकतात किंवा याला पॅच वर्कही करायचं असेल तर तुम्ही पॅच वर्कही करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपण हे विविध प्रकारचे जी 5 प्रकारची गळ्याची डिझाईन जे आहे ते अशा रीतीने पाहिलेले आहेत, पाहू शकता सुंदर सुंदर अशा. तर सोप्यात सोप्या पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही ज्या महिलांना ब्लाऊजची डिझाईन करायची आहे आणि कटिंग जमत नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित अशी कटिंग समजणार आहे. त्यासाठी हे पहा, आपण 5 प्रकारचे हे गळे शिकलेले आहेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेले होते, कारण नवीन ज्या ब्लाऊज शिवायला शिकलेल्या आहेत मैत्रिणी त्यांना खूप साऱ्या जणींना बॅक साईडची गळ्याची डिझाईन कट करता येत नाही, त्यांच्यासाठी खास आणलेला आहे. तर अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊजबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्हाला आणखीन असंच काहीतरी नवीन नवीन शिकायचं असेल तर तेही तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.